ಚಲೋ ಸಂಖ್, ಚಲೋ ಸಂಖ್, ಚಲೋ ಸಂಖ್, ಬೇಕೇ ಬೇಕು, ನ್ಯಾಯ ಬೇಕು. ಹೀಗೆ ಈ ತರಹದ ಘೋಷಣೆ ಸಂಖ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಕೇಳಿ ಬರ್ತಿದೆ. ಹೌದು, ಸಂಖ್ ಅನ್ನೋದು ಒಂದು ಬರೀ ಹಳ್ಳಿಯಲ್ಲ, ಒಂದು ತಾಲೂಕು ಅಲ್ಲ. ಆದರೂ ಈ ಊರಿನಲ್ಲಿ ಸಿಗುವ ಸೌಲಭ್ಯಗಳು ಮಾತ್ರ ಯಾವ ತಾಲೂಕಿಗೂ ಕಮ್ಮಿ ಇಲ್ಲ.
व
ಎಸ್, ನಾವೀ ಮಾತನ್ನ ಯಾಕೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಅಂದ್ರೆ, ಸಂಖ್ ಗ್ರಾಮ ಇದೊಂದು ಸುಮಾರು ಮೂವತ್ತಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಹಳ್ಳಿಗಳಿಗೆ ಸೆಂಟರ್ ಪಾಯಿಂಟ್.
आलेले शेजारीचे सर्व ग्ರಾಮस्थांना, पदाधिकारी, मित्रमंडळ, तरुण मंडळ सर्वांना मी मनापासून नमस्कार करतो.
ಈ ಹಿಂದೆಯೂ ಕೂಡ ಸಂಖ್ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಇರುವಂತಹ ಸೌಲಭ್ಯಗಳು ಮತ್ತು ಸಂಖ್ ಗ್ರಾಮ ತಾಲೂಕು ಆಗಬೇಕು ಅಂತ ಈಗಾಗಲೇ ಒಂದು ಸಾರಿ ಸಂತೋಷ್ ಕುಂಬಾರ್ ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಬೃಹತ್ ಆದಂತಹ ಮೋರ್ಚಾ ಕೂಡ ಆಗಿತ್ತು.
संख गावावर न भूतो न भविष्य
ಆದರೆ ಅದಕ್ಕೆ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಮಾತ್ರ ಕ್ಯಾರೆ ಅಂದಿಲ್ಲ.
असं म्हणल्यासारखे अन्याय हा झाला आहे.
ಹೌದು, ಸಂಖ್ ಗ್ರಾಮ ಸ್ವತಂತ್ರ ಆಗಲೇಬೇಕು ಅಂತ ಮತ್ತೆ ಅದೇ ಹುಮ್ಮಸ್ಸಿನಿಂದ, ಅದೇ ದಿಟ್ಟ ಹೆಜ್ಜೆಯಿಂದ ಸಂಖ್ ಗ್ರಾಮದ ಮುಖಂಡರು, ಊರಿನ ಗ್ರಾಮಸ್ಥರು, ಸಮೀಪದ ಹಳ್ಳಿಗಳೆಲ್ಲ ಜನರು ಕೂಡಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಸಜ್ಜಾಗಿದ್ದಾರೆ. ಇನ್ನು ಇವತ್ತು ಸಂಖ್ ತಾಲೂಕು ಆಗಲೇಬೇಕು ಅಂತ ಸಾವಿರಾರು ಜನರು ಭಾಗಿಯಾಗಿ ಊರಿನಲ್ಲಿ ಘೋಷಣೆ ಕೂಗುತ್ತಾ ಅಪ್ಪರ್ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಕಾರ್ಯಾಲಯಕ್ಕೆ ಭೇಟಿ ಕೊಟ್ಟು ಮನವಿಯನ್ನ ಸಲ್ಲಿಸಿದರು.
व आलेले शेजारीचे सर्व ग्ರಾಮस्थांना, पदाधिकारी, मित्रमंडळ, तरुण मंडळ सर्वांना मी मनापासून नಮಸ್कार करतो.
ಅದಾದ ನಂತರ ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯಕರ್ತರಾದ ಸಂತೋಷ್ ಕುಂಬಾರ್ ಮಾತನಾಡಿ ತಮ್ಮ ಮುಂದಿನ ನಿಲುವನ್ನ ಅವರ ಖಡಕ್ ಆದ ಭಾಷಣದ ಮೂಲಕ ಹೊರಹಾಕಿದರು.
संख गावावर न भूतो न भविष्यतो असं म्हणल्यासारखे अन्याय हा झाला आहे. हे कसं झालंय मी तुम्हाला सांगतो. आम्हाला दोन हजार अठरा साली शंभर वर्षाच्या प्रयत्नानंतर हे तहसीलदार कार्यालय मंजूर झालं. हे काही सहज झालं नाही.
गेल्यानंतर एक स्टाम्प भेटत नाही. ए जा उद्या ये जा, माझ्याकडे संपलेत असं म्हणतात. तुम्हाला पण सगळ्यांना माहित आहे, सगळ्यांनी अनुभवले. तरी सुद्धा हे आपण अप्पर तहसीलदार कार्यालय मंजूर करण्यासाठी आमचे I am Biradar sir इथं आहेत, अजून कित्येक तरी लोक आहेत, अमरण उपोषण केलेत, कोणी उपोषण सुद्धा सोडवायला आलं नाही. तरी सुद्धा तसल्या प्रसंगामध्ये आमचे बिळूर गुरुबसव मुरुगेंद्र अप्पाजी यांनी यांचे येऊन उपोषण सोडवले पाचव्या दिवशी. कशासाठी? हे तालुका जाहीर होण्यासाठी हे झडत होते, प्रयत्न करत होते, उपोषणाला बसले, तरी सुद्धा कोणी उठवायला आला नाही. असलं शासन त्यावेळी होतं. मी सुद्धा परवा उपोषणाला बसले असताना सुद्धा कोणी सुद्धा आलं नाही, कोणी आमदार आला नाही. फक्त अप्पर आमचे प्राणसाहेब येऊन आमचे उपोषण सोडवले. माझं परवा सुद्धा मी तालुका होण्यासाठी उपोषणाला बसलो होतो, हे पण तुम्हाला सर्वांना माहित. मला आश्वासन दिले त्यांनी, काय म्हणून दिले, तुम्हाला स्टॅम्प ऑर्डर दोन दिवसात देतो. मी त्यावेळी त्यांना इशारा दिला होतो, साहेब तुम्ही जर आमचे आश्वासन मान्य नाही केलं तर मी तीन महिन्यानंतर इथं अमरण उपोषण करणार. मी असे त्यांना शब्द दिलो होतो, सांगितलं होतं, इशारा दिला होतो. तरी सुद्धा त्यांनी काही म्हणजे काही काडी मात्र काम त्यांनी केलं नाही. मी परवा गेलो होतो त्यावेळी मी प्राण साहेबांना विचारलो, साहेब तुम्ही मी अमर बेमुदत चक्री उपोषणाला बसले असताना माझे उपोषण तुम्ही सोडवायला आला होता आणि मला शब्द दिलाय, तुमच्या मागण्या मी मान्य करतो, किती केलाय? मला त्यांनी एकच उत्तर दिले, मला वेळ भेटलं नाही. मला सांगा, उमदीचे हजार पाणीचे प्रस्ताव तयार करून शासनाला सादर करण्यासाठी यांना वेळ भेटतोय, आम्हाला एक स्टाम्प होल्डर देण्यासाठी यांना वेळ भेटत नाही. असले अधिकारी आमच्या तालुक्यामध्ये आहेत. म्हणजे हे किती दुर्दैवी घटना आहे, तुम्ही विचार करा. एक साधा स्टॅम्प होल्डरला यांनी पाठवू शकत नाही, यांचा अधिकार आहे का? मग हजार पाणीचा प्रस्ताव कसा तयार झाला, कसं तयार झालं सांगा. एक पान एक पानावर सही करून देता येत नाही त्या माणसाला हजार पानाचा प्रस्ताव तयार करता येतं, हे कसं शक्य आहे? हे शक्य आहे फक्त सत्ता. सत्तेच्या पुढे शहाणपण चालत नाही, हे तुम्हाला माहित आहे. परवा जगताप साहेबांनी इथे आले होते संकला, त्यांनी सुद्धा हेच म्हणले. आता काय होते काय सांगता येत नाही.
कारण सत्ता.
निघलेला आहे. सर्व ग्रामस्थांनी, संख ग्रामस्थांनी आणि परिसरातील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे आपण या ठिकाणी उपस्थित झाला आहात. आपल्या मनामध्ये एकच भीती निर्माण झालेली आहे आणि ते सर्वांना माहित आहे. लोकांना आज हे अप्पर तहसीलदार कार्यालय आमचे मंडळे चार आणि महसूल गावे एक्कावन्न, हे एक्कावन्न गावे विभाजन करून आम्हाला बावीस आणि उमदीला एकोणतीस गावे अशी निर्मिती करून ते एक घाट घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे प्रयत्न आता सुरू नाही आहे, हे दोन हजार तेवीस साली ते तेवीस दोन हजार तेवीस पासून आतापर्यंत सर्वसाधारणपणे सात वेळा जे आमचे विद्यमान आमदार साहेब आहेत त्यांनी पाठपुरावा केला. शासन, प्रशासन आणि महसूल मंत्रालय यांच्याकडे पाठपुरावा करून हे आज प्रशासकीय दृष्टिकोनातून सर्व एक जे नियोजन असतं प्रशासनाचा विभाजन करण्याचा, विभाजनाच्या दृष्टिकोनातून उमदीला महत्व वाढवण्यासाठी आणि संघचं महत्व कमी करण्यासाठी ह्याच हेतूने त्यांनी एक नियोजन पूर्ण केलेलं आहे. काल त्यांनी एक व्हिडिओ जारी केला, त्यामध्ये सांगितलं जत तालुका पूर्णपणे मी सगळ्यांना समान देतो आणि कुणावर अन्याय देणार नाही. त्यांनी एक अन्यायाची भूमिका साहेब तुम्ही एक निर्माण केलेला एक विषय मी सांगतो. उमदीला तुम्ही दोन हजार एकरावर एम I D C उपस्थित केले, संघला काहीच दिलं नाही. उमदीला तुम्ही पोलीस स्टेशन आहे, संघला मागणी नाही केली. उमदीला बस दुय्यम बस स्थानक आगार बस बस डेपो आपण मागणी केला आणि तिथं मंजूर करून घेतला, संघला नाही मागणी करून नाही घेतला आपण. आणि एवढा मोठा निधी उमदीकडे वळवत असताना आमच्यावर अन्याय होत आहे. आम्हाला काय दिलं त्यांनी संघला सांगितलं काल रेशीम उद्योग इथल्या इथं असणाऱ्या सर्व शेतकरी जत पूर्व भागातील किंवा जत तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंनी एकच पीक पिकवतात. तिथं तूर, मका आणि इतर पिके आणि मुख्य पीक आहे द्राक्ष आणि डाळिंब. जत तालुक्यामध्ये याचा द्राक्ष बेदानासाठी कोल्ड स्टोरेज उभारणे गरजेचं आहे, डाळिंब प्रक्रिया उद्योग उभा करणे गरजेचं आहे. डाळिंब एक्सपोर्ट कसा होतो याचा निर्यात धोरण आखण्याची गरज आहे. हे कोणतेही विचार न घेता संघ पायाभूत सुविधामध्ये कोणताही भर न घालता, संघच्या वैभवात भर न पाडता कोणतेही आज कुठलेही एक रुपये फंड त्यांनी दिलेला नाही. आणि कुठला आमचा संघचा अपर तहसीलदार कार्यालय उमदीला नेऊन तिथला आम्हाला बावीस गावे देऊन त्यांना एकोणतीस गावे देऊन आमचं महत्व कमी करण्याचा प्रयत्न आहे. हा जोरदार प्रयत्न त्यांनी सुरू केला. आम्हाला रेशीम उद्योग देण्याचा प्रयत्न त्यांनी सांगितला काल. आम्हाला रेशीम उद्योग किती जणांनी जे रेशीम पिकवतात इथं शेतकरी, रेशीम शेतकरी किती आहेत आपण इथं आलेला सर्व शेतकरी जात कोणीच नाही इथं ना. आम्हाला रेशीम प्रशिक्षण देऊन काय करणार आहोत तुम्ही? आम्ही मागतो शाकाहारी ताट, तुम्ही आम्हाला खरडा चटणी वाटतो म्हणताय, मटण देतो म्हणताय. अहो मटणाची गरज नाही आम्हाला, आम्ही शाकाहारी माणसं आहोत. आम्हाला जे पाहिजे तेच द्या, आमची मागण्या तेच घ्या. तुम्ही आमच्या गावातल्या सर्वसामान्य जनतेचा एक मागणी करा, तुमच्या गावात एक बैठक लावा. मी तालुक्याचा आमदार आहे, तसेच संघचाही आमदार आहे. संघकरांनो, तुम्हाला काय पाहिजे? तुमचा जत नंतर मोठा वर्ग तुमचा संघचा आहे, लोकसंख्या असलेला, आणि इथं न्यायालय आहे, न्यायालय इमारतीसाठी तुम्ही मागणी करा. इमारत भव्य असं इमारत न्यायालयासाठी मागणी करा. आमच्या तहसीलदार कार्यालय आहे, तहसीलदार कार्यालयासाठी तुम्ही मागणी केलात का? नाही केलात. परत कृषी कार्यालयासाठी मागणी केलात का? नाही केलात. आणि आपल्या इथं बस स्टँडसाठी तुम्ही मागणी केलात का? नाही केलात. जर तुम्ही प्रत्येक वेळी जर आमच्यावर अन्याय करत असाल, संघ कर म्हणून, संघ परिसरातील नागरिक म्हणून आम्ही सुद्धा आम्ही अन्याय सहन करणार नाही. आणि आपण आमची दखल घ्यावं घेऊन आम्हाला येणाऱ्या काळात हे तातडीनं जे आपण घाट घातलेला आहे, जो नियोजन केलेलं आहे, प्रशासन पातळीवर सुरू आहे, याला आम्ही न्यायालयीन लढा सुद्धा देणार आहोत आणि जनसामान्य सुद्धा लढाव देणार आहोत. आणि उपोषण माध्यमातून, जनता आंदोलनामधून आणि लोकांच्या जनभावनेतून जे उद्रेक होईल त्याला समोर आपल्याला जावं लागणार आहे. याचा तुम्ही भान ठेवून आम्हाला एक न्याय, उमदेला एक न्याय, उमदेला एक महत्व वेगळा आणि आम्हाला एक महत्व वेगळा, सर्व जनता सगळ्या तालुक्याचा आपण सगळ्या जनता समान म्हणून आपण सर्व समावेश भूमिका घ्यावा असं आम्ही आपल्याला आमदार महोदय आपल्याला विनंती करतो. आणि आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. आणि संख आता अप्पर तहसीलदार नव्हे, आता आमचा संख तालुका स्वतंत्र तालुका निर्मिती झाला पाहिजे, त्याशिवाय आम्ही मागे हटणार नाहीत. त्या वेळेला ज्या वेळेला दोन हजार दोन हजार सालापासून आमच्या आमच्या गावातील आणि शेजार गावातील सर्व नागरिकांनी, वडीलधाऱ्या मंडळांनी हे एक एक नियोजन चालू केलं संख तालुका मागणीसाठी. त्यावेळेला अनेक उपोषणे केले, अनेक मागण्या केल्या. या सर्व बाबी लक्षात घेऊन जत तालुक्यातील प्रशासनाने सांगली जिल्ह्यातील सर्व यंत्रणा त्यावेळेला विचार केला गेला. त्यावेळेला मागणी उमदीची पण होती, माडग्याळची पण होती आणि उटगीची पण होती. या सर्व मागण्यांची बाबी लक्षात घेऊन त्यावेळेला प्रशासन आणि प्रशासनाच्या वतीनं एक सुसज्ज असं कार्यालय देण्याचा एक निकष होता. त्या निकषामध्ये कुठलं गाव बसतं याचा पडताळणी झाली. पडताळणीमध्ये दोन हजार सतरा साली आमचा संघच बसला, उमदी बसला नाही, माडग्याळ बसला नाही, पण संघच बसला. संघ कशी योग्य आहे, आर्थिक, भौगोलिक आणि नैसर्गिक सर्व दृष्टिकोनातून सक्षम असलेला संघ म्हणून संघामध्ये अप्पर तहसीलदार निर्मिती केला गेला. पण आज आठ वर्षानंतर नवीन एक रचना घाट घालण्याचा प्रयत्न, आमचा संघ महत्व कमी करण्याचा प्रयत्न जो सुरू आहे या आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि उद्यापासून संघकरांना, संघ परिसरातील सर्व जनतेला आम्ही आवाहन करू इच्छितो, आम्ही उपोषणाचा अमरण उपोषण हे नियोजन केलेलं आहे. शिवाजी चौकामध्ये आपण उद्या उद्यापासून उद्या सकाळी अकरा वाजता उपोषणाला सुरुवात करत आहोत. जोपर्यंत प्रशासन पातळीवर जो विभाजनाचा विषय चालू आहे उमदीला नेण्याचा, जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही आणि तो कॅन्सल करत नाही, निर्णय रद्द होत नाही, तोपर्यंत अमरण उपोषण हे कायम राहणार आहे. सर्व नागरिकांना मी विनंती करतो, आपण सर्वांनी आमच्या सोबत राहून सर्वांनी मिळून हक्काचा आमचा संख तालुका ही निर्मिती करण्यासाठी आपला सहयोग पाहिजे म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.